नमस्कार, गावकरी News 24 या न्यूज चॅनलवरती आपले स्वागत. आज अहिल्यानगर येथील रेसिडेन्शियल कॉलेजमध्ये ग्रंथ प्रदर्शन भरलेले आहे. त्यानिमित्ताने आपण येथील आढावा जाणून घेऊया. ग्रंथ प्रदर्शनाबद्दल काय सांगाल?
अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांमध्ये मोबाईलचे जे वेड लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची वाचनाची जी प्रवृत्ती आहे ती खूप कमी झालेली आहे आणि ती वाचनाची प्रवृत्ती वाढावी आणि मुलांचा वाचनाकडे कल वाढावा यासाठी रेसिडेन्शिअल ज्युनियर कॉलेजमध्ये आज आम्ही ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. हे ग्रंथ प्रदर्शन आयोजित करत असताना ग्रंथपाल गाडेसर आणि सर्वच आमचे जे काही सहकारी आहेत, टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, या सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केल्यामुळे आज आपण पाहतोय की इथे आमच्या महाविद्यालयामध्ये असलेली जवळपास 22 डिव्हिजन आणि त्यामध्ये शिक्षण घेत असलेले 2000 विद्यार्थी आहेत. या 2000 विद्यार्थ्यांनी या ग्रंथ प्रदर्शनाचा लाभ घेतलेला आहे. या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आपल्या ग्रंथालयातील विविध पुस्तकं आम्ही इथे मुलांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सायन्सच्या विद्यार्थ्यांना प्रामुख्याने नीट, JEE, CETची जी बुक्स आहेत, संदर्भ ग्रंथ आहेत, ती आपण इथं ठेवलेली आहेत. मुलांनी तेही पाहिलेली आहेत. त्याचबरोबर काही कथा, कादंबऱ्या किंवा इतर काही चरित्र आहेत महामानवांची किंवा अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे माजी काही सदस्य, अध्यक्ष, सेक्रेटरी यांचेही काही ग्रंथ इथं आत्मचरित्र आहेत, तेही मुलांनी पाहिलेली आहेत. या पुस्तकाचं प्रदर्शन आम्ही भरवण्यापाठीमागचा हा जो उद्देश आहे की मुलांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि मुलांनी आपल्याकडे पुस्तकं वाचून आपलं जे काही ज्ञान आहे ते अद्ययावत करणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही हे ग्रंथ प्रदर्शन भरलं होतं. या ग्रंथ प्रदर्शनानंतर मुलांनी काही प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. आजपर्यंत त्यांनी जी काही पुस्तकं पाहिली नाहीत ती पुस्तकं त्यांना इथं पाहायला मिळालेली आहेत आणि त्याचबरोबर मुलांनी त्याच्या काही नोंदी करून ठेवलेल्या आहेत. भविष्यामध्ये त्यांना जेव्हा केव्हा ती पुस्तकं वाचायची असतील तर त्याचं नाव असेल किंवा त्याचं जे लेखक आहे ते त्यांना उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे आम्ही जो उपक्रम इथे ग्रंथ प्रदर्शनाचा आज ठेवला होता त्याचा विद्यार्थ्यांना खूप असा फायदा झालेला दिसून येत आहे.
धन्यवाद सर. सर, आपल्या ग्रंथालयामध्ये जवळजवळ किती पुस्तके असतील?
आपल्या ग्रंथालयामध्ये 13,800 पुस्तकं आहेत. त्यामध्ये संदर्भ ग्रंथ 600 आहेत आणि 5000 पुस्तके अवांतर वाचनाची आहेत.
किती विद्यार्थी याचा लाभ घेतात?
असं निश्चित नाही सांगता येणार, पण 100-200 मुलं दररोज येतात ग्रंथालयामध्ये. आणि ग्रंथ प्रदर्शन भरवण्यामागचा उद्देश हाच आहे की प्रत्येक मुलाला पुस्तक दिसलं पाहिजे, त्यांनी वाचलं पाहिजे, तो आला पाहिजे इथे, त्याला गोडी निर्माण झाली पाहिजे ग्रंथालयाविषयी आणि वाचनाविषयी.
धन्यवाद सर.
बेसिकली त्याचा उद्देश असा आहे या ग्रंथ प्रदर्शनाचा की वाचनाने विचारांच्या कक्षा रुंदावतात आणि विचाराची क्षितिज जर रुंदावायची असतील तर विद्यार्थ्यांनी पुस्तकांकडे वळलं पाहिजेत. थोडा मोठ्या लेखकांची जी पुस्तकं आहेत ती इथं अवेलेबल आहेत. मुलांना सहसा ती पुस्तकं वाचायला मिळत नाहीत. मग तो उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना पुस्तकाची तोंड ओळख होणे आणि मग पुढे जाऊन विद्यार्थी ती पुस्तकं ग्रंथालयातून घेतील, वाचतील आणि मग त्यांच्या ज्ञानात भर पडेल, हा यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण येथील काही विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. या प्रदर्शनामधून तुम्ही काय प्रेरणा मिळवली?
आम्हाला आज ह्या प्रदर्शनामधून येऊन अनेक पुस्तकांची माहिती मिळाली. तसेच कथा विभाग, कादंबरी विभाग, स्पर्धा परीक्षांमधल्या अनेक पुस्तकांची माहिती आज आम्हाला मिळाली. त्यामध्ये अनेक पुस्तकं म्हणजेच रावसाहेब, कर्मयोगी, तसेच नांगरे पाटील यांचे हर कर हर मैदान फते असे अनेक पुस्तकं आम्हाला त्यास पाहण्यास मिळाली. आम्ही ह्या पुस्तकांची नोंद करून ठेवली आहे. आम्हाला पुढे जाऊन जर त्या पुस्तकांचं वाचायचं असेल तर आम्ही ते लायब्ररीमध्ये येऊन घेऊन जाऊ शकतो, वाचू शकतो. तसेच मी आभार मानते आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आणि पूर्ण गुरुजन वर्ग की ह्यांनी असं उपक्रम इथे भरवला व आम्हाला प्रत्येक पुस्तकाची माहिती मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद. या प्रदर्शनाबद्दल काय सांगाल थोडं?
हे प्रदर्शन म्हणजे आम्हा सर्व मुलांना पुस्तकांची ओळख तर करून दिलेलीच आहे आणि कायमच आमचे जे उपप्राचार्य आहेत, प्राचार्य आहेत किंवा ग्रंथपाल आणि सर्व शिक्षक हे आम्हाला पुस्तकं वाचण्यासाठी विविध माध्यमातून प्रेरित करत असतात आणि त्यातूनच प्रेरणा यावी मुलांना म्हणून या ग्रंथ प्रदर्शनाचा उपक्रम राबवला आहे. आम्हाला सर्व प्रकारची पुस्तके आमच्या महाविद्यालयात उपलब्ध करून दिली जातात आणि माझ्या मतानुसार असे मला वाटते की पुस्तकं ही आपल्याला आपल्या ध्येयाचा जो मार्ग आहे यशापर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच मदत करत असतात. जसं की उदाहरण द्यायचं झालं तर मला मानसोपचार तज्ज्ञ व्हायची इच्छा आहे, त्यामुळे आमचे जे ग्रंथपाल आहेत किंवा सगळे शिक्षक आहेत ते मानसोपचार या विषया रिलेटेड सर्व पुस्तके मला उपलब्ध करून देतात किंवा आम्हाला जर पुस्तकांची माहिती नसेल तर तीही करून दिली जाते आणि हा उपक्रम कायमच अखंडित चालू राहावा ही आमची इच्छा आहे आणि या उपक्रमातून नक्कीच मुलांना काहीतरी प्रेरणादायी आणि उत्कृष्ट असे मिळाले असेल असे मला वाटते. धन्यवाद.
धन्यवाद. हे जे ग्रंथ प्रदर्शन इथे चालू आहे त्याबद्दल काय वाटते, काय सांगाल?
तर मी अर्चना दिनकर, मी 11वी क्लासमध्ये आहे. तर मी जे काही प्रदर्शन आहे मी पहिली वेळेस पाहिले. माझं नवीन ॲडमिशन आहे इथं, तर मला इथं येऊन पण खूप मस्त वाटलं. आणि इथे वेगवेगळ्या पुस्तकांची आम्हाला माहिती, जे पुस्तक आम्ही पाहिले नाही तर त्यांचा परिचय आम्हाला झाला. आणि आम्ही नक्कीच आमच्या ग्रंथालयात येऊन आम्ही नक्कीच त्या पुस्तकांचा वाचन करून आमच्या आयुष्यात नक्कीच आम्ही त्याचा उपयोग करू. आणि जे काय आमचे प्राचार्य आहेत, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य तसेच उपप्राचार्य यांचे पण मी धन्यवाद करते की त्यांनी आमच्यासाठी हे प्रदर्शन आयोजित केलं आणि यापुढेही असं प्रदर्शन आयोजित करावं मी अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि नक्कीच मी पुस्तकांचा माझ्या जीवनात मी नक्कीच उपयोग करेल. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
धन्यवाद. या प्रदर्शनाबद्दल काय सांगशील थोडक्यात?
माझं नाव मानसी कोकाटे. आज या प्रदर्शनामधून काही स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं, अजून कथा, कादंबरी या सर्व पुस्तकांची आम्हाला माहिती मिळाली. मी जे पुस्तकं काही पाहिले नव्हते ते मला अजून काही हजारो पुस्तकं आहेत हे आम्हाला इथं बघितले आणि हे आम्हाला आता उद्या आम्हाला याची वाचायची पण संधी मिळणार आहे. Thank you.
धन्यवाद. या ग्रंथ प्रदर्शनाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
रेसिडेन्शिअल ज्युनियर कॉलेजमध्ये आमच्याकडं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात आणि त्याच अंतर्गत आम्ही आज ग्रंथ प्रदर्शनाचा उपक्रम जो आहे तो राबवलेला आहे. आणि हा उपक्रम राबवण्यापाठीमागचा उद्देश हा आहे की आजची जी पिढी आहे, विशेषतः हे जे टीनेजर्स आहेत, तर हे जास्तीत जास्त सोशल मीडिया असेल, मोबाईल असेल, गेम्स असतील ऑनलाईन, याच्याकडे वळालेले आहेत. तर त्यांना कशाप्रकारे आपल्याला परत पुस्तकांकडे नेता येईल, कारण आपण असं म्हणतो की पुस्तकांमुळं मस्तक सुधारतं, तर या मुलांना पुस्तकांची ओळख झाली पाहिजे. आमचं जे ग्रंथालय आहे ते अतिशय समृद्ध असं ग्रंथालय आहे. जिल्ह्यातील जे समृद्ध ग्रंथालय आहेत त्यापैकी एक ग्रंथालय आमचं आहे. जवळजवळ 10,000पेक्षा जास्त पुस्तकं आमच्या ग्रंथालयामध्ये आहे आणि दरवर्षी या संख्येमध्ये भर पडत असते. तर आमच्या ग्रंथालयामध्ये असणारे जे विविध प्रकारचे पुस्तकं आहेत, मग कथा असतील, कादंबरी असतील, त्याच्यामध्ये काही स्पर्धा परीक्षांची पुस्तकं आहेत, संदर्भ ग्रंथ आहेत, व्यक्तिचित्र आहेत, ललित लेखनावरची पुस्तकं आहेत. तर ही पुस्तकं आपल्याकडं नेमकी काय आहे ते विद्यार्थ्यांना माहिती असायला हवं, कारण विद्यार्थी आपण पाहतो की ग्रंथालयात येतात परंतु ते क्रमिक पुस्तकं मागतात आणि परत जातात. ही जी अभ्यासेतर पुस्तकं आहेत त्यांचीसुद्धा ओळख मुलांना होणं गरजेचं आहे, कारण त्याच्यातनंच मुलांचा जो सर्वांगीण विकास आहे तो होणार आहे. आणि म्हणून आज मुलांना या पुस्तकांची ओळख व्हावी, आपल्याकडं कोणती पुस्तकं आहे आणि मग यातले काही पुस्तकं विद्यार्थ्यांनी भविष्यात आमचे जे ग्रंथपाल आहेत त्यांच्याकडं त्यांची मागणी करावी, ते पुस्तकं घरी नेऊन त्यांनी वाचावे आणि त्या वाचनातून एक समृद्ध माणूस आणि एक भारताचा उत्कृष्ट नागरिक घडावा या दृष्टिकोनातून आपण आजचं हे प्रदर्शन आयोजित केलेलं होतं. आणि मुलांचा जर उत्साह पाहिला आपण, सकाळपासून विविध वर्गांमधली मुलं येत आहेत, तर मुलांचा उत्साह पाहिल्यानंतर आम्हाला देखील आनंद झाला आहे की मुलांना हे प्रदर्शन फार आवडले. आवडलंच नाही तर मुलांनी अनेक पुस्तकांच्या नोंदी म्हणजे पुस्तकाचं नाव, लेखक हे लिहून घेतलेलं आहे. आणि आम्हाला आता खात्री वाटते की मुलं आता ज्यावेळेला येतील कॉलेजला उद्या परवा, त्यावेळेला निश्चित ते ग्रंथालयात आल्यानंतर सांगतील की मला या लेखकाचं हे पुस्तक हवं आहे आणि ते वाचतील. तर आमच्या प्रदर्शन भरवण्याचा जो उद्देश आहे तो सफल होईल असं आम्हाला सगळ्यांना या क्षणी तरी वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आपण येथे येऊन येथील ग्रंथ प्रदर्शनाचा आढावा घेतलेला आहे. कॅमेरामॅन मयूर बादेसोबत मी अक्षदा वाघमारे, अहिल्यानगर.